om Shri गणेशाय नमः. om नमः शिवाय. Shri Swami Samarth. जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार भक्त हो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि पवित्र विषयावर बोलणार आहोत, नामस्मरणाचे फायदे. आपल्या हिंदू धर्मात वेद, उपनिषद, पुराणे आणि संतांच्या अभंगांमध्ये नामस्मरणाला सर्वोच्च स्थान दिलेले आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात माणसाकडे पैसा आहे, शिक्षण आहे, साधन सुविधा आहेत, पण तरीही मन अस्वस्थ आहे, चिंता वाढल्या आहेत, झोप लागत नाही, समाधान मिळत नाही. अशावेळी शास्त्र एकच सोपा उपाय सांगते, नामस्मरण. नामस्मरण म्हणजे नेमकं काय? नामस्मरण म्हणजे देवाचं नाव श्रद्धेने, प्रेमाने आणि एकाग्रतेने घेणे. ते मोठ्या आवाजात असू शकते, मनातल्या मनात असू शकते किंवा जपमाळेने असू शकते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, सतत माझे स्मरण करा आणि माझ्यावर मन एकाग्र ठेवा. म्हणजेच देवाचं नाव घेत राहणं हाच सर्वात सोपा योग आहे. शास्त्रानुसार नामस्मरणाचे महत्त्व. कलियुगात माणसाला कठोर तप, मोठे यज्ञ करणं शक्य नाही. म्हणूनच शास्त्र सांगते, कलौ नामस्मरणम श्रेष्ठम. कलियुगात नामस्मरण हाच श्रेष्ठ मार्ग आहे. नारद भक्ती सूत्रात सांगितले आहे की देवाच्या नावातच देव स्वतः वास करतो. म्हणजे नाम घेतले की देव आपोआप आपल्याजवळ येतो. नामस्मरणाचे दहा शास्त्रीय फायदे. एक, मनाला शांती मिळते. नामस्मरण केल्याने मन शांत होते. चिंता, भीती, नकारात्मक विचार हळूहळू कमी होतात. आजच्या काळात हीच सर्वात मोठी गरज आहे. दोन, एकाग्रता वाढते. नियमित jap केल्याने मन स्थिर होते. विद्यार्थ्यांसाठी, काम करणाऱ्यांसाठी नामस्मरण फार उपयोगी आहे. तीन, पापांचा नाश होतो. पुराणांमध्ये सांगितले आहे की देवाचं नाव घेतल्याने नकळत झालेल्या पापांचा नाश होतो. अजामिळाच्या कथेत आपण पाहतो, मृत्यूच्या वेळी नारायण नाम घेतल्यामुळे त्याचा उद्धार झाला. संकटातून मार्ग निघतो. जेव्हा मनुष्य अडचणीत सापडतो तेव्हा देवाचं नावच त्याला धीर देते. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की नामस्मरणामुळे अशक्य वाटणारी कामे सहज पूर्ण झाली. चार, आत्मविश्वास वाढतो. देव माझ्या सोबत आहे ही भावना निर्माण होते. मग माणूस कोणत्याही परिस्थितीत घाबरत नाही. पाच, आरोग्यावर सकारात्मक परिणाम. आज विज्ञानसुद्धा मान्य करते की jap, ध्यान, मंत्रोच्चार यामुळे रक्तदाब कमी होतो, ताणतणाव कमी होतो आणि शरीरावर चांगला परिणाम होतो. सात, नकारात्मक शक्ती दूर राहतात. घरात नियमित नामस्मरण असेल तर तिथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. सात, भक्तीची भावना वाढते. नामस्मरणामुळे देवाशी नातं घट्ट होतं. भक्ती केवळ कर्मकांड राहत नाही, ती हळूहळू अंतःकरणातून उमटू लागते.
आठ. मृत्यूभय कमी होते. शास्त्र सांगते, जो आयुष्यभर देवाचं नाव घेतो त्याला मृत्यूची भीती वाटत नाही, कारण त्याला खात्री असते की देव त्याचा हात धरून आहे. दहा. मोक्षाचा मार्ग खुला होतो. अखेरचा आणि सर्वात मोठा फायदा मोक्ष. संत तुकाराम, नामदेव, एकनाथ यांनी फक्त नामस्मरणाच्या बळावर ईश्वर प्राप्ती केली. नामस्मरण कसे करावे? सकाळी किंवा रात्री शांत ठिकाणी बसावे. देवाचं एकच नाव निवडावे. रोज किमान दहा ते पंधरा मिनिटे जप करावा. शक्य असेल तर जपमाळ वापरावी. मन भटकलं तरी पुन्हा नामावर आणावे. सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धा. भक्त हो, देव दूर नाही, तो आपल्या जवळच आहे, त्याच्या नावात. पैसा, पद, प्रतिष्ठा सगळं क्षणभंगूर आहे, पण नामस्मरण हा असा खजिना आहे जो आयुष्यभर साथ देतो आणि मृत्यूनंतरही. म्हणून आजपासूनच ठरवा, दररोज थोडा वेळ देवाच्या नामासाठी द्या. राम नाम जपा, शिवनाम जपा, कृष्ण नाम जपा, देव नक्की कृपा करेल.